नमस्कार मित्रांनो. सरसंघचालक डॉक्टर मोहनराव भागवत किंवा विश्व हिंदू परिषदेचे कोणी नेते जेव्हा वक्तव्य करतात की भारतात खास करून हिंदूंनी प्रत्येक कुटुंबात 2 किंवा 3 मुलं जन्माला घालायला हवीत, तेव्हा देशभरातल्या पुरोगाम्यांच्या पार्श्वभागाला मुंग्या डसतात आणि जोरजोरात विव्हळायला लागतात की देशात लोकसंख्येचा विस्फोट होतोय आणि सरसंघचालक किंवा हिंदुत्ववादी लोक कसे प्रतिगामी बुरसटलेल्या विचारसरणीचे आहेत. लोकसंख्येचा विस्फोट होत असताना लोकसंख्या कमी करायला सांगायची का वाढवायला सांगायची? लगेच मग भारत हिंदू तालिबान होतोय वगैरे पर्यंत ही गाडी सुरू जाते. पण गेल्या 2-3 दिवसापूर्वीची ही गोष्ट आहे. जगातली सगळ्यात नामवंत सल्लागार कंपनी, आपल्याकडची अनेक सरकार या किंवा अशाच कन्सल्टिंग कंपन्यांकडनं चालवली जातात. आपल्याला वाटतं मंत्री किंवा प्रशासकीय अधिकारी सरकार चालवत आहेत, पण त्या चालवण्यामागच्या बऱ्याच गोष्टी हे कन्सल्टिंग कंपन्यांचे सल्लागार कन्सल्टंट करत असतात आणि त्यामुळे त्यांच्या अहवालांना अधिक गांभीर्याने घ्यावं लागतं. तर मॅकेन्सी या जगातल्या अग्रगण्य सल्लागार कंपनीनी एक अहवाल प्रसिद्ध केला आहे आणि त्याच्यात त्यांनी चेतावणी दिली की भारताच्या हातात फक्त 33 वर्ष आहेत. 33 वर्षांनंतर म्हणजे 2035, 45, 55, 2058 सालनंतर भारतामध्ये वृद्धांची संख्या कदाचित तरुणांच्या संख्येपेक्षा जास्त होणार आहे. भारताची लोकसंख्या खाली खाली येऊ लागणार आहे आणि त्याच्यातनं ज्या सगळ्या समस्या निर्माण होणार आहेत त्या अतिशय गंभीर अशा असणार आहेत. आजची परिस्थिती बघायला गेलं तर भारत आता घसरणीला लागलेला आहे. जर तुमच्या देशामध्ये लोकसंख्या वाढीचा दर 2.1च्या वरती असेल तरच तुम्ही भविष्यकाळात आहे तेवढी लोकसंख्या टिकवू शकता. चीनमध्ये हा दर अवघ्या 1% आलाय. पश्चिम युरोपात आणि मध्य युरोपात हा दर 1.4% आहे. भारतात हा दर 2% आहे, म्हणजे 2.1च्या वरती आहे. त्या 2.1 टक्क्यातही कोणाचे किती टक्के आहेत याची आकडे जेव्हा पुढच्या जनगणनेत येणार आहेत तेव्हा अनेकांचे डोळे खाडकन उघडणार आहेत. म्हणजे या 2 टक्क्यांमध्ये हिंदूंचा टक्का किती, का तो ऑलरेडी 1.78 टक्क्यावर आलाय आणि बाकीचे तर जैन, शीख, ख्रिश्चन यांचा तर टक्का आणखीन हिंदूंपेक्षाही खाली आहे. फक्त एकच टक्का 2.2 टक्क्याच्या वरती आहे आणि त्यामुळे हा सरासरी 2% आकडा दिसतोय.
आणि ही गोष्ट चिंतेची आहे. अमेरिकेतही हा टक्का 1.5 टक्क्यावर आहे. जपानमध्ये हा आकडा 1.1% आहे. मग तुम्ही म्हणाल, मग भारतात 2%, बाकी सगळ्या देशांची तर आणखीनच वाईट अवस्था आहे. म्हणजे जगाची 2/3 लोकसंख्या आज अशा ठिकाणी राहते की जिथली लोकसंख्या घटणार आहे. काही जण म्हणतील की लोकसंख्या घटली तर काय वाईट आहे, म्हणजे एकेकाळी होतेच आपल्या 80 कोटी, त्याच्या आधी 33 कोटी लोक होते, आता 133 140 कोटी झाले आहेत. मग लोकसंख्या घसरली थोडी तर काय बिघडणार आहे? लोकसंख्या घसरली तर काही बिघडणार नाहीये, पण कमावणारे 4 आणि त्या कमावणाऱ्यांच्या जीवावर जगणारे 10 असं जर असेल तर तो देश टिकू शकत नाही. जपानमध्ये आज परिस्थिती अशी आहे की 2 कमावणाऱ्यांच्या मागे एक माणूस निवृत्ती वेतन घेणार आहे. म्हणजे वयाची 55, 58, 60 वर्ष झाल्यानंतर बाहेरच्या देशांमध्ये जे निवृत्ती वेतन मिळतं, आरोग्य सेवा आणि या सगळ्या गोष्टी मिळतात. आपल्याकडे आता नरेंद्र मोदी सरकारनी आयुष्यमान भारत आणलेलं आहे आणि 75च्या वरच्या लोकांसाठी आयुर्विमा त्यांनी आणलेला आहे. पण जेव्हा हे फायदे घेणारे लोक आणि लहान मुलं यांची संख्या कमावणाऱ्या लोकांची स्पर्धा करायला लागते तेव्हा तो देश अधोगतीला जायला लागतो, तो देश बुडतो. भारतामध्ये आत्ता हे प्रमाण एका म्हाताऱ्या व्यक्तीच्या पाठी 9 जण वर्किंग एजमधले, म्हणजे 18 ते 60 वयोगटातले 9 जण आहेत 60च्या वरच्या लोकांच्या तुलनेत. पण 33 वर्षांनी हा आकडा खूप मोठ्या प्रमाणावर बदलणार आहे. त्याच्यातही भारतापुढचं आव्हान मोठं आहे, कारण जे विकसित देश आहेत की जिथे आत्ताच दरडोई उत्पन्न अमेरिकेत $70,000 आहे, अनेक देशांमध्ये $50,000, $40,000 दर माणशी उत्पन्न आहे आणि त्यामुळे ते वयस्कर झाले तरी तेवढा फरक पडत नाही. पण भारताचं दरडोई उत्पन्न जेमतेम $3,000, 2.5 ते 3,000 डॉलर आहे. म्हणजे पुढच्या 30 वर्षात, 33 वर्षात भारताचं दरडोई उत्पन्न 25 ते 30 हजार डॉलर किमान झालं नाही तर मग भारताची अवस्था वाईट होऊ शकते. आता हे दरडोई उत्पन्न $30,000 वर्षाला व्हायचं म्हणजे आजच्या भावात बोलायचं झालं तर महिना $2,500, महिना $2,500 म्हणजे महिना साधारणतः 2 लाखाच्या वरती माणशी उत्पन्न. आपल्याकडे 2.5 लाख कौटुंबिक उत्पन्न असेल तर लाडक्या बहिणीचा लाभ मिळतो वर्षाला, वर्षाला 2.5 लाख आणि कुटुंबाचं उत्पन्न. इथे महिन्याला 2 लाख तुम्ही जर कमावणार नसाल तर तुम्ही ना घर का ना घाट का अशी अवस्था होणार आहे. मग जर या कॅटेगरीत जायचं म्हणजे ब्राझीलसारख्या देशांची अशी अवस्था झालेली आहे. ब्राझील आता वयस्कर व्हायला लागला आहे आणि ब्राझीलचं दरडोई उत्पन्न जेमतेम 10-12 हजार डॉलर आहे. चीनची पण अवस्था अशीच आहे. चीननी खूप मोठी मजल मारली, पण आता चीन ज्या झपाट्याने वयस्कर होतोय 2100 सालापर्यंत चीनची लोकसंख्या झपाट्याने कमी होणार आहे. काही जण म्हणतात 50% लोकसंख्या कमी होईल चीनची. आणि हा विषय फक्त वाढत्या लोकसंख्येच्या पुरता मर्यादित नाही. कोणाची लोकसंख्या? कारण या लोकसंख्या स्थिरीकरणामुळे म्हणजे युरोपात 1.4% दर आहे, पण त्याच्यातही बेकायदेशीर आलेले लोक, सिरिया, अफगाणिस्तान, पाकिस्तानमधून आलेल्या लोकांची लोकसंख्या वेगाने वाढते आणि गोऱ्या लोकांची संख्या कमी होते आणि त्याचा परिणाम युरोपमध्ये ठिकठिकाणी बॉम्बस्फोट होणं, तिकडे दंगे होणं, तिथे शरिया कायदा लागू करणं अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे सगळा युरोप पेटलेला आहे. तुम्ही बघा, जर्मनी असेल, फ्रान्स असेल, ब्रिटन असेल, ऑस्ट्रिया असेल, स्वित्झर्लंड असेल, स्वीडन असेल, सगळीकडे ही परिस्थिती आहे. आणि भारत आत्ता जी गुंतवणूक करतोय रस्त्यांमध्ये, रेल्वेमध्ये, विमानतळांमध्ये, ही जर पुढच्या 33 वर्षात आपण कॅश आउट केली नाही तर आपली परिस्थिती अवघड आहे. देशातलं दुसरं जसे म्हणलं की अनेक ह्याच्यामुळे आव्हान आहेत. एक म्हणजे कोणाची लोकसंख्या, कारण सरसंघचालक नेहमी म्हणतात नुसती लोकसंख्या कमी होणं उपयोगाचं नाही, सगळ्यांची लोकसंख्या त्या प्रमाणात कमी झाली पाहिजे. एका समुदायाची लोकसंख्या वाढते, दुसऱ्याची कमी होते असं नाही चालणार, कारण त्याच्यामुळे बॅलन्स बदलू शकतो. किंवा एका राज्याची लोकसंख्या जास्त दराने वाढते, दुसऱ्याची कमी दराने वाढते, त्याच्यामुळे बॅलन्स बदलू शकतो. पुढची जेव्हा लोकसभा मतदारसंघांची पुनराखणी करण्याचा वेळ येणार आहे तेव्हा ह्याचं मोठं राजकीय भांडवल केलं जाणार आहे, युद्ध पेटवण्याचा देशांतर्गत प्रयत्न केला जाणार आहे, त्याच्याशी सावध राहिलं पाहिजे. तिसरा याच्यातनं मोठा प्रश्न आहे आणि तो देखील समजणं गरजेचं आहे. तो प्रश्न म्हणजे की ही लोकसंख्या जगभरात, भारतात नाही पण म्हणजे भारतात विशेषतः लोकसंख्या कमी का होते? ती कमी होते कारण सार्वजनिक आरोग्य आणि सार्वजनिक शिक्षण याचा आपण जो काही बट्ट्या बोळ केलेला आहे, बट्ट्या बोळ, अनुदानित विद्यापीठ खाजगी करणं, त्याच्यामध्ये स्वतंत्र अभ्यासक्रम सुरू करणं, सार्वजनिक आरोग्य सेवा फुकट केली तरी तुम्ही जाऊन बघा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, म्हणजे माझा पण अनुभव आहे, ओळखीच्यांचे पण अनुभव आहे, काही कारणानिमित्त तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेलात तर तिकडे म्हणजे काय हाफ मर्डर झालेली, जखमी झालेली लोकं अशी येतात स्ट्रेचरवरनं, रक्तबंबाळ झालेली, ती बघूनच माणसाच्या मनात कालबाकाल होते. आणि मग माणूस म्हणतो की ज्याला परवडत असेल तर मी प्रायव्हेटमध्ये जाईन. राजकीय नेत्यांचे बघा, देवेंद्र फडणवीसांसारखे एखाद दोन नेते असतात की जे सरकारी हॉस्पिटलमध्ये जातात, बाकीचे पहिले धीरूभाई अंबानी, कोकिलाबेन अंबानी किंवा मग परदेशात.
आणि त्यामुळे लोकांनाही वाटणं स्वाभाविक आहे की आपल्या मुलांनीही बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिक्षण घ्यावं, आपल्या मुलांनीही अशा, म्हणजे आपल्या लोकांनीही अशा हॉस्पिटलमध्ये जावं. आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या पैशांची बेगमी करता करता लोक म्हणतात जाऊ दे, मुलं न झालेली बरी किंवा एखादं मूल झालेलं बरं. दुसरी गोष्ट आहे ही कुटुंबाची व्यवस्था. पूर्वी मोठं कुटुंब असायचं आणि त्यामुळे 4 मुलं सांभाळली जायची. आता प्रत्येकजण स्वतःचा स्वतः वेगळा झाल्यामुळे छोटी कुटुंब झालेली आहेत, कोणासाठी कोणाला वेळ नाही. मुलं सांभाळणं ही मोठी कटकटीची गोष्ट झालेली आहे, न परवडणारी गोष्ट झालेली आहे. आणि दुसरीकडे जे अशिक्षित आणि असे लोक आहेत त्यांना उपरवाले की देन म्हणून मुलं सांभाळण्याचं, आणि त्याच्यामुळे हा एक गोष्ट. तिसरी गोष्ट याच्यामध्ये जसे म्हणलं की आपल्याला याच्यातनं या दुष्टचक्रातनं बाहेर पडायचं असेल तर ज्याला संशोधन, ज्याला देशांतर्गत, ज्याला विज्ञान तंत्रज्ञानावर आधारित उद्योगधंदे आपल्याकडे सुरू करावे लागतील. जसे म्हणलं की आपल्याकडे शिक्षण व्यवस्थेची वाट लावण्यात मुख्यतः त्याच्यासाठी जबाबदार असणारेच लोक आहेत की नवीन सरकार आलं की वह्या पुस्तकं एकत्र करायची, कारण प्रत्येक गोष्टीत टेंडर काढता आलं पाहिजे. टेंडर काढण्याच्या दृष्टीने विचार केला की मग शिक्षणाच्या दर्जाशी काही देणं घेणं राहत नाही. मग युनिफॉर्म बदला, मग कुठे टाय लावा, कुठे कलर बदला, कुठे शाळांना रंग द्या, असं काहीतरी कल्पक उपाय शोधले की त्याच्यामुळे शिक्षणावरचा जो फोकस असायला हवा तो राहत नाही. विद्यापीठांच्यातही जी टक्केवारी आहे, कुलगुरू नेमण्यावरनं टक्केवारी, नवीन अभ्यासक्रम सुरू करायचा तर टक्केवारी, या दुष्टचक्रातनं आपण कधी बाहेर पडणार आहोत? आणि त्यामुळे भारतातले लोक भारताबाहेर गेल्यावर यशस्वी होतात, पण देशांतर्गत त्यांना अनेक अजूनही अडथळे. हे गेल्या 10 वर्षात वरच्या पातळीवरचा भ्रष्टाचार खूप कमी झाला आहे नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून, पण जो स्थानिक पातळीवरचा भ्रष्टाचार बजबजपुरी आहे त्याच्यामुळे ही जी आपली क्षमता आहे मोठा उद्योग आणि नवीन उद्योग, हे मोठा उद्योग म्हणजे आपण जे सगळ्या स्टार्टअप यशस्वी झाले त्या सगळ्या परदेशातल्या संकल्पनांची मोठ्या स्केलवर कॉपी करण्याचा प्रयत्न आहे. पण स्टारलिंक असेल, टेस्ला असेल, मी फक्त इलॉन मस्कचे उद्योग हे सांगतो, एक न्यूरोलिंक आता मेंदूला चिप लावून करण्याचं हे, असं ज्याला कटिंग एज अशा प्रकारच्या गोष्ट आहे त्या अजून आपल्याकडे होत नाही आहेत. कदाचित अंतरिक्ष तंत्रज्ञान याच्याबद्दल मला खूप आशा आहेत, त्याच्यात भारत काहीतरी प्रभावी करू शकेल. पण हे अशा जर क्षेत्रात आपण पुढच्या 30 वर्षात स्वतःचं स्थान निर्माण केलं नाही तर आपली अवस्था न घरका न घाटका होईल. चौथी गोष्ट, अजूनही याच्याबद्दल राजकीय दृष्ट्या कोणी बोलत नाहीये. गेल्या वेळपर्यंत निदान नरेंद्र मोदी धाडस दाखवून रेवडी संस्कृतीवर टीका करत होते, आज सगळेच जण रेवड्या बांधतायत. महाराष्ट्रातही तेच करून सरकार सत्तेवर आलेलं आहे.
त्यांना ते करावं लागलं कारण विरोधी पक्षांनी 3-3 हजार रुपये देण्याची घोषणा केली होती. म्हणजे हे आले काय, ते आले काय. आता मोदी सरकारने दिल्लीमध्ये 8वा वेतन आयोग जाहीर करून टाकलेला आहे ऑलरेडी. बाकी केजरीवालांनी काय घोषणा केली, राहुल गांधींचा न्याय, खटाखट खटाखट योजना, म्हणजे या सगळ्यामध्ये ही 33 वर्षांची गाडी हातातनं सुटता कामा नये. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यामुळे जो इम्बॅलन्स तयार होतोय, असमतोल जो तयार होतोय लोकसंख्येचा, त्याच्याबद्दल राजकीय नेते कधी बोलणार आहेत? कालच्याच व्हिडिओत मी विषय म्हणजे हा सगळ्यांना ज्यांना राजकारणातलं काही कळत नाही, काही देणं घेणं नाहीये, त्यांना देखील रस्त्यावर चालताना जो बदललेला चेहरा आहे समाजाचा तो दिसायला लागलाय, तो जाणवायला लागलेला आहे. ही लोकं आली कुठून हा प्रश्न पडायला लागलाय. पण जर तो प्रश्न राजकीय नेत्यांना पडत नसेल किंवा अशा लोकांना फुकट घरं देण्याचा जो एक अट्टाहास चालू आहे शहर सुंदर करण्यासाठी, त्यातनं कुठेतरी ही गाडी सुटायची भीती आहे. पुन्हा आता थोडंसं जगाच्या पातळीवर येतो, कारण म्हणजे असं नाही, मला काय असं नाही सांगायचं की भारतातच परिस्थिती वाईट आहे. युरोपात आणि जपानमध्ये तर अवस्था त्याहूनही वाईट आहे, चीनमध्ये तर अवस्था आणखीन वाईट आहे. युरोपमध्ये जसंही म्हणलं की लोकसंख्या न वाढल्यामुळे आणि बाहेरची लोकं त्यांनी भरमसाठ प्रमाणात घेतल्यामुळे तिथे त्या देशाच्या संस्कृतीचा, त्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जर लोकं घेतली नाहीत तर स्थानिक लोकांची या सगळ्या क्षेत्रात काम करायची तयारी नाही आहे. जर लोकं घेतली तर ते त्यांच्याबरोबर त्यांचा धर्म आणि त्यांची संस्कृती, संस्कृती म्हणावं का नाही हा विषय, पण ती ती विचारधारा आपल्याबरोबर घेऊन येतात, हा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, आफ्रिकेत अनेक देश आहेत की जिथे अजूनही लोकसंख्या वाढीचा दर, नायजेरियामध्ये असं म्हणतात नायजेरियाची लोकसंख्या काहीतरी 70-80 कोटी होणार आहे ज्या दराने वाढते ते बघितलं तर. म्हणजे त्या देशाचा आकार एवढा नाही आहे की 70-80 कोटी लोकांना पोसू शकेल. त्याच्यामुळे जो क्रायसिस होणार आहे, लाखो लोक आफ्रिका पायानी चालत जाऊन उत्तर आफ्रिकेतनं, भूमध्य समुद्रातनं युरोपमध्ये जायला प्रयत्न करतात. आणि त्यामुळे जगात जे बदल होणार आहेत ते प्रचंड मोठ्या प्रमाणात होणार आहेत. भारतातही हे बदल अजून जाणवत नसले तरी केवळ 33 वर्षांनी भारत वृद्ध होणार आहे. आणि म्हणून म्हटलं की आपल्याकडच्या किती विद्यापीठांमध्ये, म्हणजे जगातल्या पाश्चिमात्य देशांमध्ये एजिंग, वार्धक्य हा विषय विद्यापीठांमध्ये अतिशय गांभीर्याने अभ्यासला जातोय की मग वृद्ध लोकांसाठी वेगळ्या प्रकारची घरं, त्यांच्यासाठी असिस्टेड लिव्हिंगच्या कॉलनीज, या संकल्पना तर जुन्या आहेत, पण त्यांचं आरोग्य वाढावं, त्यांचं म्हणजे वयाच्या 70रीतही तुम्ही चांगलं राहावं, तुम्ही 58व्या वर्षी निवृत्त न होता 70 वर्षाचं असताना निवृत्त व्हावं, निवृत्त झाला तरी काहीतरी 10 वर्ष निवृत्तीनंतर कामधंदा करावा, असे प्रयत्न आता युरोपमध्ये, जपानमध्ये वगैरे केले जातात.
भारताची याबाबतची दृष्टिकोन काय? आपला प्रॉब्लेम आहे की आपल्याकडचे सगळे जे सरकार चालवणारे लोक आहेत हे परदेशात ट्रेनिंग घेऊन येतात आणि तिकडच्या संकल्पना घेऊन ते भारतात राबवण्याचा प्रयत्न करतात. त्याला थोडीसा स्वदेशीचा मुलामा वगैरे देऊन काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतात, पण शेवटी ती संकल्पना तिथलीच असते. जोपर्यंत पाश्चिमात्य देशांमध्ये सगळं आलबेल होतं तेव्हा हे चालत होतं, पण आता ते लोक संकटात सापडल्यावर आपण त्यांचं किती काळ अंधानुकरण करणार का? आपण एखादी वेगळी व्यवस्था तयार करू शकणार? कारण आपल्या देशात मी आज चर्चिलवर एक डॉक्युमेंटरी बघत होतो, बंगालमध्ये 30 लाख लोक उपवासमारीने मेली होती, पण तरी देश आपला शाबूत राहिला. अशी परिस्थिती झाली नाही की जशी युरोपमध्ये होते तशी. मग असं काय आहे किंवा काय होतं आपल्या देशात की जे अजूनही आपण ठेवू शकू? कोविडच्या काळातही हा अनुभव आला. पाश्चिमात्य देशामध्ये जसा गोंधळ झाला, तुलनेने आपल्या देशातल्या आरोग्य सुविधा खूप कमी दर्जाच्या असल्या, कमी पर्याप्त अपर्याप्त असल्या तरी देखील एक समाज म्हणून आपण ते अधिक सोशिकपणे आपण त्यातनं समोर गेलो. अशा कोणत्या गोष्टी आपण करू शकू, आपल्या संस्कृतीतनं काय शिकू शकू, याचा विचार प्रशासनाने किंवा सरकार चालवणाऱ्या लोकांनी केला पाहिजे आणि तो लोकांपर्यंत मांडणं, तो निवडणुकांचा विषय बनवणं हा राजकीय नेत्यांचा पुढचा मोठ्या आव्हानाचा विषय. नुसते रस्ते, रेल्वे, पूल, टेक्नॉलॉजी या सगळ्याच्या पलीकडे जाऊन, कारण या विषयांवर जर राजकीय नेता लोकांशी प्रभावीपणे संवाद साधू शकला तर तो देशाला या परिस्थितीतनं पुढे घेऊन जाऊ शकेल. आज हेच सांगायचा प्रयत्न केला की जी गोष्ट सरसंघचालक बोलत होते ती गोष्ट आता मॅकेन्सी सारख्या जगातल्या पहिल्या क्रमांकाच्या सल्लागार कंपन्याही सांगायला लागलेल्या आहेत. आता तरी आपण त्याच्यावर गांभीर्याने विचार करणार आहोत का? का या सगळ्या विकृत मनोवृत्तीच्या पुरोगाम्यांचं ऐकत नाही नाही त्या उत्तरेतल्या मुसलमानांच्या वाढीच्या दरापेक्षा, उत्तरेतल्या हिंदूंच्या दरवाढीपेक्षा दक्षिणेतल्या मुसलमानांचा वाढीचा दर कमी आहे वगैरे अशी जी मांडणी करतात कुमार केतकर वगैरे ते टाईप, योगेंद्र यादव वगैरे वगैरे, अशा लोकांच्या नादी लागून आज जशी फ्रान्समध्ये, जर्मनीमध्ये परिस्थिती तशी आपण करून घेणार आहोत का? हा विचार आपण सगळ्यांनी करायची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.